नमस्कार, मी पूजा. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. खरं तर आज मी कोणताही पॉलिटिकल कंटेंट मांडणार नाहीये, मात्र काल वेळ काढून आवर्जून एक चित्रपट पाहिला आणि तो म्हणजे अमरण. खरं तर 31 ऑगस्टलाच, सॉरी, 31 ऑक्टोबरलाच हा जो सिनेमा आहे तो तमिळ भाषेमध्ये प्रदर्शित झालाय. मात्र काल मी नेटफ्लिक्सवर हिंदी डब्ड जो असतो तो पाहिला आणि खरंच इतका छान वाटला, इतका फॅसिनेटिंग वाटला. म्हणजे a film that can make you cry is indeed a masterpiece असं जे म्हणतात ते काल खरंच त्याची प्रचिती आली असं बोलायला हरकत नाहीये. पिक्चर आहे अमरण, जे शहीद मेजर मुकुंद वरदराजन आहेत त्यांची बायोपिक आहे. मात्र सगळं काही कव्हर केलेलं आहे, त्यांची फॅमिली, त्यांच्या पत्नीचा त्याग, आई वडिलांचा त्याग, इतकं कनेक्ट मला झालं. पर्सनली मी एक आर्मी फॅमिलीशी बिलॉंग करते. माझे वडील सुद्धा 24 वर्ष आर्मीमध्ये होते. त्यामुळं ते असतं ना की जेव्हा आपले वडील जात आहेत म्हणजे युनिटसाठी किंवा कामासाठी आणि आपल्याला माहिती असतं की 4-6 महिने येणार नाहीयेत, त्यावेळेसची जी फिलिंग असते ते बरोबर कॅप्चर केलेली आहे ह्या फिल्ममध्ये. आणि मला वाटतं जे स्ट्रॉंग मेसेजेस दिलेत, म्हणजे ठीक आहे पत्नीचा त्याग असेल, आई वडिलांचा त्याग असेल, लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप असेल, ते कसं मेंटेन केलंय आणि इतक्या उत्तमरित्या दाखवलंय. तुम्ही कितीही कठोर मनाचे असला ना तरीही शेवटला तुम्हाला रडू येणारच, ही पूर्ण गॅरंटी आहे. कारण की अनपेक्षित असं आहे, म्हणजे असं वाटतं की हे शहीद नको आहेत व्हायला, म्हणजे असं आपल्याला मनातनं वाटत असतं की he is a hero आणि तो स्ट्रॉंग आहे आणि मे बी तो सुखरूप बाहेर येणार आहे, याच्यातून एक एक्सपेक्टेशन आपण केलेली असते, मात्र तसं काहीच घडत नाहीये. एक रिअल लाईफ स्टोरी आहे, त्याच्यामुळं खूप कनेक्ट होतं. शहीदांना किंवा जवान जे आहेत ते किती मोठी रिस्पॉन्सिबिलिटी कॅरी करत असतात हे सुद्धा याच्यातून लक्षात येतं आणि ॲज अ सिव्हिलियन आपल्या काय जबाबदारी आहेत हे सुद्धा आपल्याला कळतं. मात्र आपण काही खूप कमी करतोय या सगळ्या गोष्टीतून, म्हणजे आपलं समर्पण खूप कमी आहे देशाप्रती असं कुठेतरी खुपतं आपल्या मनाला. मात्र एक गोष्ट, पंढरपूरचेच ज्यांना आपण किंगमेकर म्हणतो त्यांनी सुद्धा अगदी गलिच्छ प्रकारची विधानं केलेली आहेत जवानांविषयी, सोल्जर विषयी, तर त्यांनी सुद्धा हा पिक्चर जो आहे तो आवर्जून पाहावा असं मला वाटतं. मात्र ठीक आहे, पिक्चरकडे वळलं, चित्रपटाकडे वळलं तर ऑब्व्हियसली जी कास्टिंग आहे मस्त आहे, ऍक्टिंग जी आहे साई पल्लवी असेल किंवा शिवा कार्तिकेयन जे आहेत, मला नावं परफेक्ट एवढी माहित नाही आहेत, पण इतकं भारी ऍक्टिंग आहे, पूर्ण समर्पण करून ऍक्टिंग केलेलं आहे. म्हणजे तेच. आणि जेव्हा तुम्ही पूर्ण पिक्चर बघून गुगल करता ना तेव्हा तुमच्या लक्षात येतं की everything is taken accordingly, म्हणजे त्यांचे जे पिक्चर्स, त्यांचे जे फोटोज आहेत तसेच त्याच फॉर्मॅटमध्ये. खूप भारी वाटलं पिक्चर बघून. प्लस जो इंटरकास्ट मॅरेजेस आहे त्याच्यावरती सुद्धा फोकस केलाय.
मुलगी केरळची आहे आणि मुलगा इकडं तमिळनाडूचा आहे. त्यामुळं तीन पद्धतीनं कोर्ट मॅरेज, हिंदू रिलिजन, परत ख्रिश्चन रिलिजन, या सगळ्या तीन प्रकार, तीन पद्धतीने लग्न केलेलं दाखवलं जातं. मात्र शेवट जो आहे तो खूप हे आहे, म्हणजे ठीक आहे, ब्रेवरी आपल्याला यामध्ये दिसते. जे टेररिझम आहे त्याच्या विरुद्ध कसा लढा घेतो हिरो मुकुंद जे आहेत, मेजर मुकुंद जे आहेत, त्यांची ब्रेवरी दिसतेय. अशोक चक्रनी त्यांना का सन्मानित केलं गेलं, हे सगळं इतकं अंगावर काटे येतात हे सगळं पाहताना. मात्र जो सॅक्रिफाईस आहे, जी पर्सनल लाईफ आहे, म्हणजे किती टेरिफाईंग आहे की आपण एखाद्या व्यक्तीला इतकं प्रेम करतो आणि तो व्यक्ती अगदी मृत्यूच्या मुखात आहे असं सुद्धा वाटतं कधी कधी, जेव्हा त्यांचा कॉल चालू असतो आणि एकदम टेररिस्ट अटॅक होतो त्यांच्या ट्रूपवरती. ते सगळं खूप भयानक आहे. मात्र 150-200 कोटी रुपयांचा बजेट असलेलं हे फिल्म आहे, त्यामुळं त्या मानानं खूप भारी केलेलं आहे. आणि मला इतकं भारी वाटलं कारण की जे इमोशनल गोष्टी आहेत, म्हणजे जे साई पल्लवीचे वडील आहेत, डॉक्टर आहेत आणि he is like मला माझ्या मुलीचं लग्न एका सोल्जरशी करायचं नाही, एका जवानाशी करायचं नाही, कारण की त्यांच्या लाईफला नेहमीच धोका असतो. सो जेव्हा एक युनिफॉर्म घालून सोल्जर साई पल्लवीचा, म्हणजे त्यांच्या इंदुमती जे नाव आहे, इंदूचा हात मागायला येतो, तेव्हा he is like मी नाही म्हणू शकत नाही. सो हे सुद्धा एक सामाजिक, आपल्या समाजाची जी मानसिकता असते याच्यावर सुद्धा फोकस केलं गेलं या फिल्ममध्ये. मला लास्ट जे आहे ते खूप टेरिफाईंग वाटलं, कारण की असं वाटत होतं की शहीद नकोय व्हायला, स्ट्रॉंगली बाहेर यायला हवं त्या जे काही टेररिझमचा खात्मा करून तेव्हा जेव्हा ते बाहेर येतात, पण शहीद होतात. आणि जेव्हा ही गोष्ट इंदूला कळते, त्यांच्या पत्नीला कळते, तेव्हा ती रडू शकत नव्हती, कारण की मुकुंद जे आहेत त्यांनी तिला एक प्रॉमिस केलं होतं, शब्द दिला तिच्याकडून घेतला होता की मला काय झालं तर तू इतरांसमोर रडायचं नाही. सो इतकी स्ट्रॉंग लेडी, इतकी फर्म लेडी ही जवानाचीच असू शकते हे या फिल्ममधून कळते. म्हणजे जे काही शासकीय इतमामात अंत्यसंस्कार वगैरे होतात त्याच्यामध्ये एक अश्रूही ढाळताना दिसत नाही. शेवट जो आहे तो म्हणजे त्यांची जी मुलगी आहे, छोटीशी मुलगी, ती प्रश्न विचारते की आप्पा अब छुट्टी में कब आएंगे, छुट्टी के लिए कब आएंगे. त्यावेळेस त्या इंदूकडं, त्यांच्या पत्नीकडं उत्तरच नसतं तिला द्यायला. सो हे खूप टेरिफाईंग आहे. म्हणजे जेव्हा एक जवान भरती होतो आणि जवानाचं जेव्हा लग्न होतं तेव्हा त्याची जी पत्नी असते ती सुद्धा आर्मीमध्ये नकळत भरती होत असते. हे सुद्धा या फिल्ममध्ये आवर्जून सांगितलेलं गेलंय. So entire film is about army, entire film is about patriotism, सॅक्रिफाईस आणि खरंच खूप मास्टरपीस आहे आणि आवर्जून बघा. ऑब्व्हियसली हा कोणताही प्रमोशनल व्हिडिओ नाहीये, माझे तेवढे सबस्क्रायबर्सही नाही आहेत, बट मला जे आवर्जून वाटलं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला पिक्चर जो आहे, चित्रपट जो आहे आमरण, तो कसा वाटला तो कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.